भिंतीतून जाळ दिसतोय, भिंतीतून श्रावणाचं चित्र दिसतंय, त्याचे मायबाप आंधळे दिसतात. आणि राजाने अशा ब्राह्मणाच्या हत्येनं त्यांच्या पेरलं ते उगवत असतं. या पद्धतीने राजा दशरथाला पश्चाताप झाला आणि राम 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 असा आवाज राजा दशरथाने काढला आणि सहा वेळा राम राम म्हणून राजा दशरथानं प्राण सोडला. राजा दशरथानं प्राण सोडला, वाईट गोष्ट झाली. कौशल्या, सुमित्रा, कैकेयी सर्व या ठिकाणी पत्न्या सौभाग्यवती जमा झाल्या. आणि जमा झाल्यानंतर महाराज राजा दशरथांच्या आज या ठिकाणी माणूस गेल्यानंतर जीवा कर्मयोगी जनी जन्माला परी शेवटी काळमुखी निमाला, महाथोर ते मृत्युपंथीची गेली, किती एक मेले किती एक गेले. दशरथ राजा दुःखामध्ये हंबरडा फोड या ठिकाणी दशरथ राजा प्राणगत झालेला आहे. इकडे कौशल्या माता रडत आहे, सुमित्रा माता रडत आहे, काही काही थोडीफार नाराज झालेली आहे आणि भरताला बोलवण्याकरता पाठवलेले आहे. मामाच्या गावाला भरत गेला, त्याला बोलावून आणलं. आणि बोलावून आल्यानंतर महाराज भरत आणि शत्रुघ्न येतात. पहिले कैकेयीचं दर्शन घ्या, कैकेयीला विचारतात. कैकेयीने सांगितलं, भरता हे तुझ्याकरता सगळी खटपट आहे. भरतानं महाराज राजमातेचा धिक्कार केला, तिला शिव्या घेतल्या, तिच्याबरोबर भांडण केलं आणि त्या मंत्रीच्या कमरेत एक लात घातली आणि भरत रागाने लाल झाला. तू माझी माता नसून तू माझी वैरिणी आहेस, पापिनी आहेस असा धिक्कार केला. आणि शेवटला राजा दशरथाच्या ज्यावेळा प्रेत ज्या ठिकाणी पडलं त्या ठिकाणी लहान तोंडाने भरत आला आणि वशिष्ठ कुलगुरूसारख्यानी सर्वांनी मिळून आज राजा दशरथांचं या ठिकाणी झालेलं जे काय प्राणोत्क्रमण आहे त्याच्याकरता राजा दशरथाकरता सर्व काही तयारी केली. अग्निसंस्कार या ठिकाणी भरताच्या हातानं त्या राजा दशरथाचे केले आणि दशरथ राजाचे करून सगळी अयोध्या नावाची नगरी दुःखामध्ये हळहळ कळकळ करू लागली. भरताने सुद्धा हंबरडा फोडला. श्रीरामा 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 या रामनामाचं चिंतन भरत करत आहे. असो अशा पद्धतीने दशरथ राजाचं प्राणोत्क्रमण झालेलं आहे. असो अशा प्रकाराने या ठिकाणी तो विषय या ठिकाणी ठप्प असताना दशरथ राजा स्वर्गवासी झाला आणि भगवान प्रभू रामचंद्र गंगेच्या काठावर आले. गंगेच्या काठावर आलेले भगवान प्रभू रामचंद्र प्रयाग नावाच्या तीर्थाच्या ठिकाणी एकशे चौवेचाळीसावा कुंभमेळा आज आपल्या भारत देशामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये आज या ठिकाणी पंतप्रधानाच्या आणि उत्तर प्रदेशाच्या मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये मोठा थाटामाटामध्ये आणि सुरक्षेसहित पार आनंदाने पार पडला. काही जीवितहानी थोडीफार संघर्षामध्ये झाली असेल प्रश्नात्मक, पण या ठिकाणी थाटामध्ये मध्ये पार पडला. आणि अशा पद्धतीच्या प्रयागराव तीर्थाच्या ठिकाणी भगवान प्रभूचं आगमन झालं. आगमन झालेले भगवान प्रभू रामचंद्र हजारो नावा त्या गंगेच्या काठाला होत्या, पण बाकीच्या कोणाही नावेचा स्वीकार न करता भगवान प्रभू रामचंद्राने एका केवटाची नाव निवडली.
त्याचं नाव गुहक आहे. त्याच्याकडे गेले आणि त्याच्याकडे गेल्यानंतर या ठिकाणी भगवान परमात्म्याने त्या केवटाला विनंती केली की केवट, हमें पैलतीर जाना है, आम्हाला पलीकडच्या काठाला जायचंय, तुमचा काय किराया असेल, तुमचं काय असेल ते आम्हाला सांगा, पण आम्हाला पलीकडच्या काठाला नेऊन सोडा. केवटानं उत्तर दिलं, मी सोडणार नाही म्हणले रामा तुम्हाला. का बरं? अरे तुला फुकट सोडायचं नाही, नाही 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 सोडणार नाही. का सोडणार नाही प्रश्न केल्यानंतर म्हणले, आमची फाटका तुटका गरिबीचा संसार आहे, अठरा ईश्वर दरिद्र्याने आम्ही पिडलेले आहोत, आमचं जीवन नावेवर नौकेवर आहे, याच्यावर आमचं पोट आहे. इमानदारीनं वागणारा तो केवट महाराज, त्याचा ठरलेला किराया होता, कोण्या वेळेला माणूस आला तोच किराया घ्यायचा. आणि शेवटला या ठिकाणी केवटाला विनंती केली, रामा काय सांगू म्हणले, न्यायचा काय नाही हो तुम्हाला, नेण्याकरता तुम्ही आणि आम्ही जात या ठिकाणी एका धर्माचे या ठिकाणी अशा पद्धती अधिकाराचे आहोत, तरी पण रामा या ठिकाणी तुम्हाला सोडायचं असेल तर माझी एक आट आहे, तुमच्या पायानं म्हणजे या ठिकाणी माझ्या नावेला तुमचा पाय लागला तर अहिल्यासारखा माझ्या नावेचा उद्धार होईल. घरच्या बाईलाच्या ठिकाणी कपडे नाही तर दुसऱ्या बाईला कुठून आणायचे, म्हणून याकरता मी तुम्हाला नेणार नाही, असा प्रश्न केला. रामानं विनंती केली, रामाच्या विनंतीला मान दिला आणि केवटानं सांगितलं की जर तुम्हाला नावेमध्ये माझ्या बसायचं तर माझ्या घरला यावं लागेल. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, धन्याज दिन झाले संताचे दर्शन, धन्याज दिन झाला सोनियाचा, पिकली आवाचा रामनामे. रामनामाचा या ठिकाणी आज मला रामाचं प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन झालं, माझ्या घरी यावं लागेल. रामानं विनंती मान्य केली. लक्ष्मण म्हणला, हे केवट बेकार गरीब माणूस भलता फुगीर दिसायलाय. केवट या ठिकाणी बोलत असताना, लक्ष्मण बोलत असताना केवटानं सांगितलं, बोलायचं नाही म्हणजे तुम्ही, आमचा रामाचा संवाद आहे, तुम्ही मध्ये बोलायचं नाही. असा संवाद झाला. आणि गरिबीचा संसार, आणि गरिबीच्या संसारामध्ये घरी मोडकी या बाजावरी वाकळीच्या शेजा काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडके जर्जर. सगळं घर फाटकं तुटकं होतं. झोळीच्या एका बाजूवर रामाला नेलं, रामाला बाजूवर बसवलं, उजवा पाय रामाचा घेतला, रामाचा पाय या ठिकाणी धुण्याकरता सुरुवात केली. बायकोला सांगितलं पात्र घेऊन ये, रामाचे पाय धुवायचे, जमिनीत टेकवायचे नाही. तिने.